तंजावर या ठिकाणी बृहदेश्वराचं मंदिर बघा. त्याच्यातलं दिस is the first हे गोपुरम, हे प्रवेशद्वार, त्याच्यानंतर हे सेकंड गोपुरम आहे आणि त्याच्यानंतर परत हे त्याच्या पुढच्या नंतर दुसरं गोपुरम आणि नंतर मग आतमध्ये आपण हे प्राचीन असं मंदिर, प्रचंड असं मोठं मंदिर. त्यामुळे दरवाजा तीस ते चाळीस फुटाचा दरवाजा आणि मग आतमध्ये आपण प्रवेश करतोय. सॉरी, हा मंदिराचा परिसर, छोटीशी गार्डन आणि हे दुसरं गोपुरम. हे बृहदेश्वरचं टेम्पल आहे तंजावर या ठिकाणी. हे बृहदेश्वर नाव बोलतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलं जेव्हा तंजावर त्यांच्या ताब्यात होतं त्यावेळेस. हा मग चप्पल मी आतला एरिया आता दाखवतो. आता आम्ही आउटसाईडला आहोत. थोडा वेळ आतमध्ये गेलो आणि नंतर ते शूट करतो.